खासदार शरद पवार यांनी घेतली माजी खासदार स्वर्गीय संभाजीराव काकडे यांच्या कुटुंबियांची भेट. बारामती तालुक्यातील निंबूत येथे आज खासदार शरद पवार यांनी खा माजी खासदार संभाजीराव काकडे यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी संभाजीराव काकडे यांचे पुत्र पृथ्वीराज काकडे, मेघराज काकडे, जयराज काकडे यांची भेट घेत पवार यांनी त्यांचं सांत्वन केले. यावेळी शेतकरी कृती समितीचे सतीश काकडे, श्यामकाका काकडे उपस्थित होते. संभाजीराव काकडे यांच्या पत्नी कंठावती काकडे यांचं नुकतंच निधन झाले. यानंतर आज शरद पवार यांनी काकडे कुटुंबियांची सांत्वन भेट घेतली. काकडे हे शरद पवार यांचे पारंपरिक विरोधक म्हणून ओळखले जातात. आजपर्यंत शरद पवार यांनी काकडे कुटुंबियांची कधीही भेट घेतली नव्हती. जवळपास पंचावन्न वर्षांनी शरद पवार हे काकडे कुटुंबियांच्या भेटीला आले होते. मात्र यावेळी बदललेली राजकीय परिस्थिती पाहता पवार यांच्या भेटीबद्दल उलटसुलट चर्चा सुरू आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मागील पाच वर्षापासून काकडे कुटुंबियांशी जुळवून घेत शेतकरी कृती समितीचे नेते सतीश काकडे यांचे पुत्र अभिजित काकडे यांना सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या संचालक पदावर संधी दिली. पवार यांच्या विरोधात काकडे यांनी अनेक वेळा खासदारकी आणि आमदारकीची सुद्धा निवडणूक लढवली. अगदी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीतही या कुटुंबातील मृणालिनी जयराज काकडे यांनी सुप्रिया सुळे यांच्या विरोधात निवडणूक लढवली. जवळपास पंचावन्न वर्षांनी शरद पवार हे काकडे यांच्या भेटीला निंबूत येथे आले होते.